शिवसेनेच्या वतीनं युवतीसाठी एक सप्टेंबरला बीड येथे भव्य नोकरी भरती मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे त्यामध्ये सदर मेळाव्यास महाराष्ट्रातील पन्नासपेक्षा पेक्षा अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे त्यामध्ये शिक्षण आठवी ते उच्च शिक्षण आणि लाभार्थी पात्रता अठरा ते तीस वयागटापर्यंत असेल मेळाव्यात उपस्थित प्रत्येक उमेदवार शंभर टक्के नोकरीची संधी प्राप्त होणार आहे निवड झाल्या झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे विविध नामांकित कंपन्या ऑन ऑन द जॉब ट्रेनिंग रोजगार संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे मेळाव्यास उपस्थित राहणारा प्रत्येक उपयोगाकडे नोंदणी अर्ज आणि बाहेर असणे आवश्यक आहे बिलमध्ये तरुण वर्गाने नोकरी भरती मिळाव्यास प्राधान्य उपस्थित राहून नोकरी मिळाव्यास लाभ घ्यावा जिला सिंचना या नात्याने आवाहन करत आहे दुसरा विषय की एका नामांकरी शाळेत मुलीवर पुढे अत्याचार झाल्याची घटना तुम्हाला सर्वांना महाराष्ट्राला या हिंदुस्थानाला माहिती आहे त्यासाठी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आपण बीड जिल्ह्यातली लक्षता आपण घेतली पाहिजे म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक शाळेला पत्र देतोय ते त्याची कॉपी तुम्हाला जाते त्या थोड्याशा काही अटी आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो शाळा आणि परिसरात शिशी टी व्ही कॅमेरे बसवले बंधनकारक आहे सुरक्षा रक्षक साफसफाई मदत बसेस चालक शाळा करून चारित्र पडताळणी अहवाल पोलीस यंत्रणेकडून प्राप्त करून देणे आवश्यक आहे शाळेची वाहतूक व्यवस्था बस रिक्षा बँक इत्यादी शाळेच्या चार। ओळखीचे आणि नियमाचे पालन करणारे असावे असे वाहतूक व्यवस्थापक सोबत शाळा आणि मानसिक मासिक बैठक घेणे आवश्यक आहे असे अनेक मुद्दे आपण या ठिकाणी टाकलेले त्यामध्ये शाळा फुटल्यानंतर मुलींना घरी घेऊन जाणाऱ्या पालकांच्या नावाचा अहवाल नेहमी नेहमी यामध्ये ने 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 शाळे शाळेकडे असणे गरजेचे आहे शाळेत मुलीसाठी स्वतंत्र आणि सुरक्षित बाथरूम असावे व लहान मुलींना बाथरूमसाठी घेऊन जाण्याकरिता महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी मुलींना टच व बॅड टच या शिक्षण प्राधान्य देण्यात यावे शारीरिकोबत अंचित प्रकार घडल्यास शाळा व्यवस्थापकाने तो दंडवता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय जाणार येथे संपर्क साधावा विषय होता आता लाडके बहीण आले त्याविषयी आणि महायुतीच्या माध्यमातून एकनाथ यांनी अनेक योजना या ठिकाणी राबवल्या त्याचे पुस्तक सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलेले म्हणून या मुख्यमंत्री अन्नपूर्व योजना माध्यमातून नैऱ्यांदा वर्षातून तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे बचत गटातील महिला खेळते भांडवल पंधरा हजारवरून वरून वाढून तीस हजार करण्यात आलेले आहे मुलीचे उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण मोफत देण्यास निर्णय घेतलेला आहे दहा हजार महिलांना पीक रिक्षाचे पिंक रिक्षाचे वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे महिला मोफत प्रवास पन्नास टक्क्यापर्यंत मोफत एस टी प्रवास यापूर्वी आहेत पण अशा अनेक योजना या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांच्या आणि महायुतीच्या माध्यमातून झालेल्या त्यामध्ये परिवराच्या उन्नतीसाठी लाडका शेतकरी योजना घोषणा करण्यात आलेली आहे आणि योजना जी आपल्याला त्या ठिकाणी ह्याच्यापेक्षा जास्त योजना ते आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेल्या म्हणून आज मुख्यमंत्री साहेब असतील आमचे महायुतीत सर्व नेते असतील मुख्यमंत्री असतील आज महायुतीच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबाला या ठिकाणी आधार द्यायचं काम माहितीच्या माध्यमातून होत आहे म्हणून मुख्यमंत्र्यांचं आम्ही जे काम करतो आहे आपण सगळं सर्वजण त्याच माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या वतीनं तळाकाळापर्यंत या योजना फोरायचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहे आता लाडकी बाईंची योजना अश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरात चालू आहे तर आम्ही घरापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचते प्रत्येक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतो ज्या महिला राहिल्या त्या महिलांनासुद्धा आम्ही आवाहन करतो काही अडचणी आल्या तर आमच्या शिवसेना मंत्रीवरती कार्यालयात या ठिकाणी सांगा योजना झाल्यापासून आपण नोंदणीसुद्धा आपल्या कार्यालयामध्ये या ठिकाणी केलेली चालू म्हणून ज्या अडचणी महिलांना येतात जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सर्व महाराष्ट्रातल्या जिल्हा प्रमुख असतील लोकप्रतिनिधी असतील ते आपण तळागळापर्यंत देखील योजना पोहोचावी आणि काही अडचणी महिलांना त्या ठिकाणी येत असतात कोणत्या त्या सोड्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करावं असं आम्हाला आदेश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी दिलेले त्यांच्या माध्यमातून आम्ही आज आजच्या समोर या ठिकाणी आलो आणि युवक यू कॅन आता जे आपले नोकर भरती आहे एक तारखेला त्यामध्ये मुलामुलींना आपल्या गिरितेला शिवसेनेच्या वतीनं कुठेतरी आधार द्यायचं काम आम्ही करायचा प्रयत्न या ठिकाणी करतोय त्याबद्दल तुम्ही आम्हाला सहकार्य सहकार्य करतालच अशी अपेक्षा तुम्ही या ठिकाणी मी सांगतो अजून काय विचारायचं असं विचार